नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडाकडून नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच दणदणीत गिफ्ट, जानेवारीच्या अखेरीस येते जाहिरात. Mhada lottery 2024 म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करायच्या विचारात असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच अनेकांनी अनेक प्रकारचे संकल्प केले. या संकल्पामध्ये एखाद्या चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करण्याचा निर्णयही अनेकांनी घेतला. तुम्हीही त्यापैकी आहात का? तर म्हाडाच्या आगामी घोषणांकडे लक्ष असू द्या, कारण नव्या वर्षात एक खास भेट देण्यासाठी म्हाडा सज्ज झाला आहे. म्हाडाच्या मुंबई महामंडळाकडे असणाऱ्या दुकानांचा तात्काळलेला लिलाव अखेर आता पूर्ण होणार असून येत्या काळात ई ऑक्शन मार्गाने हा लिलाव होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबईत असणाऱ्या 170 दुकानांसाठी हा लिलाव होणार आहे, ज्यासाठीची जाहिरात जानेवारी महिन्याच्या अखेरीस प्रसिद्ध केली जाणार आहे. लिलावात समाविष्ट करण्यात आलेल्या दुकानांची 25 ते 13 कोटी रुपये इतकी बोली रक्कम म्हाडाच्या वतीनं निर्धारित करण्यात आली आहे. तर कोणत्या भागात किती दुकानं आहेत? तर कांदिवलीमध्ये 12, मागाठणेमध्ये 12, चारकोपमध्ये 34, मालवणी 57, बिंबिसारनगर गोरेगाव या ठिकाणी 17, तुंगा पवई या ठिकाणी 3, गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी 8, स्वदेशी मिल या ठिकाणी 5, प्रतीक्षानगर शीव म्हणजेच सायन या ठिकाणी 15. म्हाडाच्या वतीनं सदर दुकानांच्या लिलावासाठीची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर इच्छुकांना अनामत रकमेसह अर्ज करता येणार आहे. अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर म्हाडाकडून त्याची छाननी करण्यात येणार आहे, जिथं पात्र अर्ज वेगळे केले जातील आणि फेब्रुवारीमध्ये ई लिलाव पार पडेल. ई लिलावात अधिक बोली लावणारा अर्जदार दुकानाचा ताबा मिळवण्यास पात्र असेल, ज्यानंतर त्याला प्रक्रियेनुसार दुकान वितरित करण्यात येईल. म्हाडाकडून या ई लिलावात 9 ते 200 मीटरपर्यंतच्या दुकानांचा समावेश आहे. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.